तर मित्रांनो या इकडे तुम्ही पाहू शकता हे जे टोपले ठेवलेत ना त्याच्यामध्ये आतमध्ये ना कोकणामध्ये तुम्ही समुद्र बघू शकता किती क्लीन समुद्र असतात, मस्त.
आणि आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर ग्रामपंचायतीबरोबर हे काम चालतं. बऱ्याच जणांना.
संध्याकाळी पण आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण.
म्हणजे शनिवारी संध्याकाळी आणि रविवारी सकाळी असं टोपले एक एक ओपन करून बघतील.
हा.
तर मित्रांनो सकाळी तुम्हाला दाखवता आलं नाही कारण की भरपूर काळोख आलेला आहे. घावणे आहेत आपल्याला नाश्त्यामध्ये मुंबईत. नमस्कार मित्रांनो, marathi mulga nitin या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मित्रांनो आपण आज आलेलो आहोत वेलासमध्ये. वेलासमध्ये इकडे दरवर्षीप्रमाणे एक कासवांचा फेस्टिवल असतो, त्यासाठी आपण आलेलो आहोत मुंबईपासून वेलासला. आणि होमस्टेवरती आपण आलेलो आहोत कारण की सकाळी जायचं आपल्याला बीचवरती, कासवांचा फेस्टिवल असतो त्यासाठी. आणि होमस्टेवरती आता आपण आल्यानंतर आपल्याला जेवण वगैरे करायचं रात्रीचं आणि त्यानंतर आपण सकाळी जाणार आहोत ब- बीचवरती. तर चला मित्रांनो आता जाऊया जेवणासाठी. ॲक्च्युली उशिरा आलो आम्ही लोक मुंबईवरनं इथे. तर मित्रांनो या इकडे आपण वेलासमध्ये आता रात्रीचं जेवण जेवत आहोत होमस्टेमध्ये. आपले बाकीची गँगसुद्धा आहे, आपण व्हेजिटेरियन आहोत, बाकीचे नॉनव्हेज खातात. अजिंक्य जेवण कसं आहे?
टेस्ट मस्त आहे.
तर मित्रांनो आता आपण जस्ट जेवून आलो तिकडनं आणि आता झोपायची वेळ झाली आहे, पटापट झोपूया आपण आणि सकाळी लवकर उठायचं आहे पाच वाजता आणि जायचं आहे आपल्याला बीचवरती. कासवांचा फेस्टिवल कसा असतो बघायसाठी पहिल्यांदाच आलो मी आणि तुम्हाला सुद्धा मी पहिल्यांदाच घेऊन जाणार आहे. तर चला बाय बाय, गुड नाईट. आता भेटूया सकाळी आपण पाच वाजता.
One eternity later.
Good morning मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत सहा वाजले आहेत आणि आपण चाललो आहोत आता वेलास बीचवरती टर्टल फेस्टिवलसाठी. तर हा आपला रोहन रेडी आहे,
चलो भाई चलो, बहुत लेट हो रहा है, चलो.
चला रे. तर आज आपण रोहनच्या मागे.
हे कुठल्या साईडला आहे अजिंक्य?
आणि या इकडे तुम्ही बघू शकता आपल्या रोहनच्या बाईकचा जो लाईट इफेक्ट आहे ना भाई, एकदम जबरदस्त आहे भाई.
यांना विचारायला सांग ना.
सकाळच्या सहा वाजता एवढा जबरदस्त लाईटचा पॉवर आहे ना. तर मित्रांनो सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता आलेलो आहोत टर्टल फेस्टिवलच्या समुद्रावर. जायचं आपल्याला हळूच, पण आता काळोख आहे, थोड्याच वेळात उजेड होईल आणि आपण जाऊ. इकडे जो पूल होता ना त्या पुलाकडून आहे ना दहा मिनिटं चालत जायचं आता आपल्याला बीचवरती. बाईक आपली या पुलापर्यंत येते. ॲक्च्युली काळोख होता म्हणून दाखवलं नाही मी तुम्हाला, म्हणजे दिसलंच नसतं कॅमेऱ्यामध्ये. ही छोटीशी नदी आहे बाजूला, त्यासाठी तो पूल आहे, पण आपल्याला जायचं आहे बीचवरती. तर मित्रांनो या इकडे आता आम्ही लोक बीचवर पोहोचत आलोत. ही आमची गँग आहे, आमचे अजिंक्य साहेब आणि हे आम्ही. आणि मागे सुद्धा बघू शकता भरपूर पब्लिक आलेली आहे, पण एकदम मागे आहे, आम्ही त्यांना मागे सोडून दिले.
<laughs>
म्हणजे पहिला ते लोक आले होते, पण आम्ही त्यांना ओव्हरटेक एवढं केलंय ना की आम्ही पुढे आलो सगळ्यात. बघू शकता पुढे आपण पाच सात जण आलो. इकडे आपले रोहन साहेब आहेत, त्यांनी जे आहे ड्रॅग रेस लावलेली आहे. ऐकतच नाही आहेत, बोलतात मी पहिला मी पहिला.
रंगीन आहे
भाई उलटे जात आहेत, क्या बात आहे.
ये भाई, ये भाई.
जबरदस्त असा समोर समुद्र आहे, लांब आहे समुद्र ॲक्च्युली, आणि आपल्याला जायचं आहे तिथे. दिसत असेल तुम्हाला, मला दाखवतो मित्रांनो पब्लिक किती आलेली आहे. हे बघा, बघू शकता किती जबरदस्त पब्लिक आलेली, भरपूर आलेत. आणि नजारा बघा ना यार, जबरदस्त आहे. आणि हे बघा, या इथे कासव असतात. तुम्हाला मी पहिले दाखवतो कसं काय सगळं असतं, वाचून घ्या तुम्ही स्क्रीनशॉटवरती. आणि या अशा या टोपल्या दिसतात ना, या टोपल्यांच्या मध्ये असतात कासव. इकडे तुम्ही वाचून घ्या, सूचना दिलेल्या आहेत.
अजिंक्य कुठे रे? अजिंक्य कुठे?
अजिंक्यला इच्छा नाही आहे कासव बघायची. इकडे तुम्ही पाहू शकता हे जे टोपले ठेवलेत ना, त्याच्यामध्ये आतमध्ये ना वाळूमध्ये खड्डा करून ठेवलेले आहेत, अंडी ठेवलेली आहेत कासवाची. हे बघू शकता इथे पब्लिक तर आलेली आहे, पण अजून मालिक आले नाहीत ह्या कासवांचे.
मोठ्याने बोल रे, आवाज नाही. आलेत आलेत तिकडे उभे.
कुठे आहेत? आलेत का?
इकडे आहे दोन जण.
ओके.
हा.
तुला पावतीवरती काय लिहिलंय माहिती नाहीये आणि तू सगळ्यांसमोर एका गावाची बदनामी केलीस, जे गाव वीस वर्ष ह्या कामामध्ये आहे.
सांभाळतोय म्हणून.
टुरिझमचा टॅक्स तर तुम्ही कुठल्याही गावात एंट्री करताना सुद्धा देता की.
ते तर आहेच त्याच्यामुळे.
हां, मग थोडंसं बॅकफूटवर होते, आता ते पुढे आले.
आता
कारण मुळात कसं आहे की माहिती व्हायला थोडा वेळ लागतो ना काही गोष्टी.
वेळ लागतो.
संस्थेने त्याची आधी माहिती घेतली, अभ्यास केला, मग त्यांच्यामध्ये अवेअरनेसचे प्रोग्राम केलेत, आपण वर्कशॉप्स घेतले डिपार्टमेंटची, मग त्यांना माहिती झाल्यानंतर ते फुल ॲक्टिव्ह होऊन आता त्याच्यामध्ये आहेत.
हम्म. ॲक्टिव्ह झाले.
आणि मग नंतर तो जो प्रोग्राम होता तो संस्थेने ग्रामपंचायतीला हँडओव्हर केला आणि आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर ग्रामपंचायतीबरोबर हे काम चालतं. बऱ्याच जणांमध्ये समज असा आहे की माझ्यासारखा वैयक्तिक एक माणूस हा महोत्सव करतो, तसं नाहीये. <laughs> हा गावाचा उपक्रम आहे अख्ख्या.
गावाने केल्यानंतरच होणार.
मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये तुम्हाला नियम सांगतो. नियम सगळ्यांनी पाळायचे, कारण तुम्ही सगळेजण आता एका समुद्रातल्या कासवाच्या पिल्लाचा जन्मोत्सव बघायला आलाय. जी पिल्लं जन्मलेली असतील ती वाळूत ह्या ज्या बास्केट ठेवल्यात तिथे पूर्ण वर आली असतील तर आपण त्याला पाण्याजवळ बॅरिकेड्स लावू. बॅरिकेड्सच्या आतमध्ये पिल्लं आणि आमचे व्हॉलेंटियर थांबतील. आपण सगळ्यांनी बॅरिकेड्सच्या बाहेर थांबायचंय. मोबाईल आणि कॅमेऱ्याचे फ्लॅशलाईट बंद करा, कारण हे लाईटच्या दिशेला आकर्षित होतात. त्यांना त्यांची कमीत कमी ऊर्जा वाया घालवून त्यांच्या घरी जायला द्यायचंय. आणि महत्वाची गोष्ट, ज्यांच्याबरोबर लहान मुलं आहेत, लहान मुलांचे हात धरून ठेवा, कारण एक्साइटमेंटमध्ये मुलं बऱ्याचदा लाईन क्रॉस करून आतमध्ये येतात. आणि एकदा ही पिल्लं पाण्यात गेली की त्याच्यानंतर पुढची पंधरा वीस मिनिटं आम्ही जेवढ्या एरियात तुम्हाला सांगू, ज्या एरियात जायचं नाही तिथे कोणीही जायचं नाही किंवा पाण्याजवळ सुद्धा उभं राहायचं नाही, कारण एक व्यक्ती गेली की त्याच्या मागनं सगळे जातात. पाण्याबरोबर पहिल्यांदा त्याचा संपर्क होईल, लाटेने पुन्हा बाहेर येऊन ते आपल्या पायाखाली येऊ शकतं. म्हणून ज्या भागामध्ये आम्ही सांगू त्या भागामध्ये पंधरा ते वीस मिनिटं कोणीही जायचं नाही.
यहाँ पर जो बास्केट है इसके नीचे जो हैचलिंग रेत से पूरा बाहर निकला होगा उसे हम पानी के पास बैरिकेड्स लगाएंगे. बैरिकेड्स के अंदर हैचलिंग और हमारे वॉलंटियर्स होंगे. आप सबसे रिक्वेस्ट है और आपको ये सब फॉलो करना है कि सबको बैरिकेड के बाहर खड़े रहना है. मोबाइल और कैमरा कैमरा का इस्तेमाल कर लो, फोटोज वीडियोज ले लो, लेकिन फ्लैश लाइट बंद रखो क्योंकि ये लाइट की तरफ अट्रैक्ट होते हैं. इनकी कम से कम एनर्जी वेस्ट करवाकर इन्हें घर पे जाने देना है. एक बार ये पानी में जाएंगे तो जो दायरा हम आपको बताएंगे वहां तक किसी को भी ना तो पानी के अंदर जाना है ना तो पानी के पास खड़े रहना है, क्योंकि एक बंदा वहां पर खड़ा हो गया तो उसको देख के और लोग आ जाते हैं, क्योंकि लहर आगे निकल आएगी और ये इस बच्चे को वापस धकेल देगी रेत के ऊपर. ऐसे वक्त अगर हम लोग पानी में है, आसपास कहीं खड़े हैं, तो गलती से वो हमारे पैर के नीचे आ सकते हैं. आज जिसका जन्मदिन है वही शायद उसका मरण दिन हो सकता है हमारी गलती की वजह से, क्योंकि इंसान के गलती की वजह से ही हम सब लोग एक्सपीरियंस कर रहे हैं जो क्लाइमेट चेंज हो रहा है. तो हमें आज भी मौका है, हम कुछ ऐसे अच्छे प्रोजेक्ट्स को सपोर्ट करें, रूल्स फॉलो करें, क्योंकि हमारे यहाँ पर रूल फॉलो करने के लिए नहीं होते ऐसे माना जाता है, यहाँ पर रूल फॉलो करने पड़ते हैं. ठीक है, thank you.
तर आता मित्रांनो या इकडे जे आहेत टोपले एक एक ओपन करून बघतील आणि कोणत्याही टोपल्याखाली कासव असू शकतात. नाही आहे. आतापर्यंत दोन टोपले ओपन केलेत, अजून तर नाही आलेत. चौथं टोपलं ओपन केलं आहे, नाही आहे. आणि आपल्या इथे जवळच हा एक पाचवा टोपला आहे.
त्याच्यामध्ये असू शकतो.
पाच टोपले ओपन करून झालेत पण एकातही कासव नाही मिळालं आहे. हे बघूया आपल्या नशिबात कासव आहे की नाही.
आज अभी तो एक भी हैचलिंग नहीं है, तो आप लोगों का बैड लक, शायद आपने इनका अपॉइंटमेंट नहीं लिया.
मित्रांनो या इकडे टर्टल फेस्टिवलला आपण आलो होतो आणि कासव बघायसाठी आलो होतो, पण कासव आपल्या नशिबात नव्हता. ॲक्च्युली काल संध्याकाळी आले होते पण त्या टायमाला आम्ही पोचू नाही शकलो, उशिरा आलो आम्ही इकडे, त्यामुळे आम्हाला बघायला नाही भेटलं, मिस आउट झालं. आणि आज सकाळी पण आम्ही लोक आलो पण आम्हाला नाही भेटलं, म्हणजे आज कासवच नव्हते आले जन्माला. चाललो बीचवर, आता काय ऑप्शन नाही आहे. हे आपली गँग आहे आणि हे आपले मेन ॲक्च्युली हा प्लॅन जो होता ना ह्या रोहन भाईचा होता. भाई त्याचा मूड ऑफ झाला.
मित्रांनो कासव तर आपल्याला पाहायला नाही मिळाले, नशिबात नव्हते कासव शायद आपल्या. तर आपली गँग आता इथे मजा करते जरा समुद्रावर.
क्या करने का रे?
आणि कोकणामध्ये तुम्ही समुद्र बघू शकता, किती क्लीन समुद्र असतात, मस्त वाटतं एकदम.
आता काय करायचं?
संध्याकाळचं बघूया, विचारूया त्यांना आपण संध्याकाळी भेटेल का बघायला. म्हणजे आज संडे आहे तर असेल का विचारूया त्यांना एकदा आपण.
असेल ना संध्याकाळी असेल ना, फक्त तुम्हाला घरी जायला लेट होईल. हे आपल्यासोबत झालं हे तुमच्यासोबत पण होऊ शकतं.
त्या कामासाठी आलोय. तर इकडे येताना ना काळजी घ्या, वेळेत या, वेळेचं भान ठेवा, कारण कसं आहे
वेळेत पण यावं लागेल आणि कसं ते लकवरती पण आहे.
लक वरती तर आहेच, पण आपण आपल्या
पण त्याच्यासाठी त्याच्यासाठी दोन दिवस यावं लागतं, म्हणजे रात्री पण यावं लागतं, संध्याकाळी पण आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण.
म्हणजे शनिवारी संध्याकाळी आणि रविवारी सकाळी असा हा कार्यक्रम असतो जिथे तुम्हाला बघायला भेटू शकतो.
हा, जर सकाळी नाही भेटलं तर ॲटलिस्ट संध्याकाळी तरी भेटेल.
हम्म
म्हणजे आता सकाळी नाही भेटलं ना, संध्याकाळी भेटू शकतो.
भेटू शकतो साडेपाचला ना, तर तुम्हाला पाच वाजता इथे हजर राहावं लागेल संध्याकाळचं स- शनिवारचं.
हा, साडेपाच.
आणि जर रविवारचं असेल तर सकाळी सहाला तुम्हाला रविवारी सकाळी बीचवरती यावं लागेल ना.
रविवारी संध्याकाळी नसतं.
पण जर शनिवारी जर बघायला नाही भेटलं तर रविवारी तुम्हाला बघायला भेटू शकतं. हॅलो मित्रांनो, आता आम्ही समुद्रावरून घराकडे रूमवरती आपल्या, आणि या इकडे असे बोर्ड्स लावलेले आहेत, असे बोर्ड्स लावलेले आहेत, सूचना सगळीकडे दिलेल्या आहेत अशा प्रकारच्या.
Bye bye cuties, bye bye. पता नहीं तुम अभी कब दिखोगे हमको, अभी थोड़ा आराम करो.
आणि मित्रांनो आता चाललो आहोत आम्ही रूमवरती, आणि बघू शकता समुद्राच्या किनाऱ्यावरती अशी मस्त अशी झाडं आणि ही काळी वाळू आहे आपल्या साईडला ना.
ब्लॅक सँड बीच बोलते इसको.
हा तेच ते मला कासव तर नाही, पण त्या मागच्या झाडाला तिथे करवंद बघायला भेटली, पण खूप काटे होते आणि त्या काट्यांमुळे आम्ही ना विचार विचारच सोडून दिला की करवंद खायची की आता. ही बघा, ही करवंद आहेत ना, ही बोर आहेत ॲक्च्युली, बोर की करवंद आहे भाई, ठरव रे पहिला काय ते.
बोर आहेत
तर मित्रांनो समुद्रापासून दहा मिनिटावरती होतो आपण, परत चाललोच भाई.
दहा मिनिटं नाही भाई, खूप वेळ लागला, पंधरा वीस मिनिटं लागली.
काय नाही रे, दहाच मिनिटाचं आहे
अरे गपरे, कंटाळा आला.
मेन मेन नदी समुद्र.
समुद्रापासून रे.
पंधरा मिनिटं पंधरा मिनिटं तरी लागली.
तर मित्रांनो हा जो एरिया होता समुद्र सपाट,
पण चांगला व्ह्यू कॅप्चर कर ना थोडा असा. ते काय
तर आपण या ब्रिजवरनं आलो होतो. या ब्रिजपासून जे ना समुद्र दहा पंधरा मिनिटावरती आहेत. शिड्या दाखवतो रे सगळ्यांना, शिड्या दाखवणार. बघा रोहन शिडीवरनं सगळ्यात अगोदर चढलाय आणि आपला अजिंक्य आणि आपला यश आहे.
इथं थांब ना एक मिनिट, बाईक घेऊन आलो.
या इकडे आपल्या बाईक्स पार्क आहेत.
इथे थांब ना, मला इथं फोटो काढायचा.
हा बघा हा पूल होता तो. तर सकाळी मित्रांनो तुम्हाला हे सगळं दाखवायला भेटलं ना, मला इन्फॉर्मेशन आहे जे आपलं Turtle festival असतं त्याबद्दल. तर काळोख होता ना ॲक्च्युली त्यामुळे. आणि इकडनं बघा असं खाली जायचं आहे, दहा पंधरा मिनटं चालत जावं लागतं. तिकडे पुढे समुद्र आहे आणि ही नदी सुकलेली आहे आता. आणि असा काही परिसर आहे आजूबाजूचा. तर आता मित्रांनो आम्ही निघालेलो आहोत घराकडे. तर मित्रांनो गावाकडचे रस्ते तुम्ही बघू शकता इकडे.
वेळा काय बोलतो, बस वे डायरेक्ट.
मुंबईच्या वेळात बस आहे.
अरे
तर जसं की तुम्ही मित्रांनो बघितलं ते मुंबई ते वेळासाठी बस सुद्धा आहे
डायरेक्ट येते थोडीसे वेळ असाच बीचच्या बाजूलाच.
ना. बीच थोडं लांब आहे ना. हा हा पूर्ण बीचचा दिला काय रे, पूर्ण बीचच आहे सगळीकडे तिकडे.
हा तेच तेच बीचच्या बाजूलाच आहे बीच असं.
तर आता आपण बाईक पार्क करूया इथे.
अरे आता तुम्ही चला, मला वाटलं ते फोटो
हा आपली we strong जी आहे या इकडे उभी आहे. तर मित्रांनो आम्ही होमस्टेवरती परत आलो. वरती आपला रूम जो आहे
भेटली.
हे बघा, हा होमस्टे आहे. यांच्याकडे पक्षी सुद्धा आहेत, लवबर्ड्स.
रावस
इथे असं वरती बघावं लागेल, नाही तर भाई डोक्यात लागतंय, कारण मला स्टार्टिंगलाच लागलं होतं पण डोक्यात हेल्मेट होतं त्यामुळे. मित्रांनो आता जस्ट माझी अंघोळ झाली आणि आता आपल्याला निघायचं आहे दुसऱ्या प्लेसवरती जायला, दापोलीला जायचं आता आपल्याला.
झाला माझा
तर आपण आता पटापट नाश्ता वगैरे सुद्धा आलेला आहे.
इन्स्टंट प्लॅन.
घावणे आहेत आपल्याला नाश्त्यामध्ये. मुंबईत तर आपण खात नाही, तर गावा साईडलाच खाऊ आणि निघू पुढे आपण.
बघू पण शकता.
भरपूर मस्त टेस्ट आहे इकडची. घावणे खातो आम्ही आणि चहा वगैरे पण आले आता.
चहा पण आहे, बिस्किट पण आहे. बिस्किट फुकट आहे.
हे फुकट नाही, पैसे पे केले तू त्याचे.
तर चांगली टेस्ट आहे, येऊ शकता तुम्ही इकडे, रिकमेंडेड आहे तुम्हाला.
स्वस्तात मस्त, Budget friendly.
स्वस्तात मस्त. तिकडे बोल ना.
इथे आमचा रेफरन्स द्या, इथे इथे आमचा रेफरन्स द्या, दोनशे रुपये कमी करू.
तुला बोलतो मी, तिकडे का बोलू? आपलं कन्व्हर्जन चालू आहे. <laughs>
इथे आमचा रेफरन्स द्या, दोनशे रुपये कमी करू.